मिळवून दिलं असे आमचे परिवाराचे मित्र, मी नुसतं सतीश मिसाळ नाही, परिवाराचे मित्र आमचे गारटकरजी, आमच्या खात्याचे आमचे कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे आणि माझ्याच मतदारसंघातले रहिवासी, म्हणजे काही दिवसांनी मी मतदान पण त्यांचं तिकडे नोंदवून घेणार आहे. काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. इथे बसलेल्या बऱ्याच जणांना माहितीये की काय फरक पडत नाही आणि म्हणूनच मी चार वेळा निवडून येते. एवढ्या वर्षामध्ये असं म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला असते, तशी आमची अनुराधा, जिला सतीश आणि मी कायम सांगत राहिलो की अगं एवढे लाड करू नको, तरी तिने एवढे वर्ष त्यांना जे काय करायचं त्याच्यासाठी मोकळीक दिली. अशी आमची अनुराधा. आमच्या आम्ही आज व्यासपीठावर आणि इकडे बसलेले, डावीकडे बसलेले बरेच जण आम्ही पतित पावन संघटनेचे आमचे नेते म्हणलेलं, मार्गदर्शक म्हणलेलं त्यांना आवडत नाही, कारण त्यांना वाटतं मग त्यांचं वय मोठं झालंय. पण आमचे सोनटक्के साहेब की ज्यांच्यामुळे सगळे पतित पावन संघटनेचे आम्ही सगळे कॉलेजला असल्यापासून जे सगळेजण होतो त्या प्रत्येकाला मार्ग दाखवण्याचं आणि घेण्याचं काम सोनटक्केंनी केलं. आज गारटकरांनी फोन केला होता की करणला पण घेऊन या, म्हणून त्यालाही मी घेऊन आले. खरं तर माने असतील, पाटसकर असतील, मी वणवे आमचे आहेत, सगळ्यांची नावं घेऊ शकते. माधुरींनी माझा आल्या आल्या आमची महिला अध्यक्ष सत्कार केला, आमचे अध्यक्ष भाजपचे गणबोटे, त्याच्यानंतर विठ्ठल ननावरे, राऊतजी, हनुमंत कोकाटे. काय मी कधीच व्यासपीठावर नावं घेत नाही, कारण एक घेतलेले खुश होतात, नाही एखाद्याचं राहिलं की तो रुसतो. महारुद्र पाटील, प्रतापबाबा पाटील, ताटेजी, तेजस, साधना केकाने, सलमा खान, मारुती वनवे, ढोलेसर, सोनवणे, शशिकांत तरंगे, शिवाजी शिवाजी पांडुरंग मरकट, कोकाटे, माऊली चवडे, गोगरे, गफूरबाई आणि डावीकडे बसलेले आमचे सर्व मित्रपरिवार. तुमची नावं घ्यायची गरज नाही ना? हा, नाही, मला पुण्यात यायचंय कारण. आणि माझा भाऊ खरं तर या सत्काराला काय हे मी विचार करत होते की उत्तर काय द्यायचं, कारण नुसतं इंदापूर नाही, मी ज्या ज्या भागामध्ये फिरते, कुठेही गेले, कुठेही महाराष्ट्रामध्ये कुठेही गेले तर सोलापूर असो, नगर असो, औरंगाबाद असो, दौंड असो, बारामती, कुठे जाईल तिथे मला माणसं भेटतात आणि असं सांगणारे भेटतात की कोणी म्हणतं सतीश भाऊनी आमची मदत केली, कोणी म्हणतं सतीश शेठनी आमच्यावर हे उपकार केले, काही ना काहीतरी सांगणारा माणूस भेटतो. आणि आज बावीस वर्षानंतर सुद्धा डोळ्यात पाणी येतं ज्या माणसामुळे, तो माणूस माझा नवरा होता याचा मला अभिमान वाटतो. मी हा मित्रपरिवारचा सत्कार मला, कारण मी इथपर्यंत पण जी पोचले ना, म्हणजे सतीश शेटनी जे काही लोकांसाठी केलं, आजकालच्या जगामध्ये बघा आपल्या घरातलं जरी, म्हणजे मलाच आमच्या परिवारातलाच एक मित्रांनी सांगितलं होतं की अगं माझे वडील वारले तर मी दोन वर्षामध्ये विसरून गेलो, पण सतीशची आठवण माझ्याकडे एक दिवस जात नाही की त्याची आठवण मला येत नाही, किंवा आमच्या गप्पाला बसलो तर त्याचा विषय निघत नाही. कुठेही हे लोक सगळे बसले गप्पाला, आमच्या election ला असो कधी असो, आम्ही किती पण वर्षांनी भेटो, विषय निघालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्या माणसाची पुण्याई अशी आहे की हे सगळे जण लोक म्हणजे पतित पावनचे असतील, त्याचे सामाजिक कॉलेजचे मित्र असतील, सामाजिक मित्र असतील, राजकारणातले मित्र असतील, बिझनेसमधले मित्र असतील, सगळे जण आज तागायत बावीस वर्ष माझ्याबरोबर राहिले, ही त्याची पुण्याई. कारण आजकाल बघा की मित्र मित्राला विचारत नाही, बाप मुलाला विचारत नाही. अशा काळामध्ये कितीतरी लोकांची यांची मी नावं घेऊ शकते. ज्यावेळेस पहिल्यांदा मी म्हणलं सोनटक्के, त्यावेळेस सोनटक्केंनी मला सांगितलं की नाही तुला बँकेमध्ये जायचंय. गारटकर आम्ही यायचो इथे, आमचं काही काम नव्हतं, मी हाऊसवाईफ, खूप छान एन्जॉय करणारी हाऊसवाईफ, इथे फक्त मासे खायला उजनीला यायचो आणि ह्या सगळ्या लोकांची त्यामुळे भेटी व्हायच्या, त्यांच्या फॅमिलीशी भेटी व्हायच्या. मी वाशिंबेकरचं धनुचं नाव घ्यायला विसरणार नाही, कारण दरवेळेस आलं की तो भेटायचा त्याच्या घरी, अजूनही मी आले तरी त्याच्या घरी जाते. या सगळ्या लोकांशी नाती मला जपता आली, कारण ह्या लोकांचं प्रेम मी तेव्हाही बघितलं होतं आणि तो गे या लोकांनी माझ्या मागे जे सपोर्ट उकर उभा केला तो आज तागात कायम आहे. आणि हे मी का सांगते, कारण गारटकरांना माहिती आहे की मी सगळे जेवढे यायचे तर घरामध्ये मामा खायला करून घालणं एवढंच माझं काम होतं आणि मला छान वाटायचं, कारण माझ्या नवऱ्याला लोकसंग्रह करायची आवड होती, त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामधनं कोण तर तो घरात तरी जेवला पाहिजे, नाही तर बाहेर तरी जेवला पाहिजे, पण जेवल्याशिवाय तो पुण्यातनं नाही गेला पाहिजे. त्यामुळे नाश्त्यापासून रात्री जेवणापर्यंत, डिनरपर्यंत माझ्याकडे लोकच लोक असायचे. माझा भटारखाना दिवसभर चालू असायचा. म्हणजे काय काय वेळेस तर असं व्हायचं की लोक यायचे बरोबर आणि सेठ म्हणायचे आता जा, खूप उशीर झालाय, अकरा वाजले, साडे अकरा वाजले, आता कोणाला जेवायला मिळणार नाही. ते आत जायची वाट बघायचे बेडरूम मध्ये आणि मला म्हणायचे वहिनी काहीतरी खायला द्या. ही ही जी होती ना माणुसकी, ही जी जवळीक होती, ही कोणीतरी दिल्याशिवाय कोणाला काही मिळत नाही, हे मला कळलं. आणि त्यांची दोन गोष्टी मी आज इथपर्यंतचा प्रवास केला. तुम्हाला मला सांगायला पहिल्यांदा पहिल्यांदा या मित्रपरिवाराने मला सांगितलं की वहिनी, सगळ्यांनी सांगितलं होतं की काय आता कशा झंझटमध्ये पडू नका. ह्या मित्रपरिवारांनी, या सोनटक्केंनी, ह्या सगळ्या लोकांनी मला सांगितलं की वहिनी सतीशची स्वप्न आहेत, तुम्हाला अधिकार नाही घरात बसण्याचा, त्याची स्वप्न पूर्ण करायची आणि तुम्ही बाहेर पडलं पाहिजे. आज तागायत आज तागायत हे सगळं जे झालं, सगळं जे काही केलं असेल ते मला असं वाटत नाही की मी केलं, हे मला करवून घेतलं, कारण त्याची स्वप्न पूर्ण व्हायची होती आणि ती त्यांनी करून घेतली. आणि त्यांनी या सगळ्यांना कामाला लावलं की ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी कंपल्सरी माझ्याबरोबर राहिलं पाहिजे आणि ते राहिले. पहिली election होती, मला आठवतंय, पहिली election होती, हे सगळेजण आले की election ला उभं राहायचंय, मला राजकारणात यायचं नव्हतं. ते म्हणले नाही आपल्याला उभं राहायचंय. पहिला मित्र परिवाराचा मेळावा ह्या लोकांनी घेतला. पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही, सगळे लोक माझ्यासाठी ओपनली, म्हणजे मी पहिला फॉर्म भरला तो राष्ट्रवादीच्या नेत्याच्या गाडीतनं जाऊन फॉर्म भरलेला आहे. इतके ओपनली सगळ्यांनी काम केलं की काही होऊ दे, आम्ही आमच्या पक्षाला सांगू की आम्ही उभं ते सतीश शेठसाठी. म्हणजे इतकं ह्या लोकांनी मला मॉरल सपोर्ट इतका दिला. आणि काही नाही, कोर्टाच्या हे तर माझ्या बरोबर येणारे लोक, त्यांनी कधीही आज तागायत माझ्याकडे काही मागितलेलं नाही. निरपेक्ष भावनेने तेव्हा पण होते, आत्ता पण आहे. असे मित्र मिळणं पण खूप मुश्किल असतं, कारण त्यांनी त्यांच्या मित्राच्या अपरोक्ष ही भूमिका बजावली आहे. मला असं वाटतं की जसं त्याचं कौतुक आहे तसं ह्यांचं पण कौतुक आहे, गारटकर तसं तुमचंही कौतुक आहे, कारण इतके वर्ष सगळ्यांनी तुम्ही संबंध माझ्याशी राखून ठेवले. आम्ही बँकेमध्ये एकत्र गारटकर आणि मी जेव्हा सतीशनी सांगितलं की नाही यायचंय, तुम विद्या सहकारी बँकेमध्ये डायरेक्टर म्हणून यायचंय, आणि गारटकर आले, त्यावेळेसच आता सगळ्यांनी हे केली खंत, पण अनुराधा तुलाही माहितीये गारटकर त्यावेळेस आमदार झाले असते, पण त्यावेळेस कार्यकर्त्यांचा जोश त्याच्यामध्ये होता आणि आधीचे कार्यकर्ते नितीनदा ऍडजस्टमेंट करायचे नाही, हे तुलाही माहिती आहे, नाहीतर नक्की गारटकर त्यावेळेस आमदार झाले असते. मी स्टोरी सांगत नाहीये गारटकर, पण हे तुम्हालाही माहिती आहे. पण तो जोश जो होता तो आज पण सगळ्यांमध्ये आहे, हे बघून मला खूप आनंद होतो. आणि मी का म्हणते की सगळ्या जातीचे धर्माचे एक किस्सा सांगते की ज्यावेळेस पुण्यात दंगल सुरू झाली होती, विठ्ठल तुपे खासदार होते आणि भवानी पेठेत दंगल सुरू झाली आणि तेव्हा काय फोन नव्हते, काही नव्हते. आमचा ड्रायव्हर होता, त्यांनी मला लँडलाईनवर सांगितलं की वहिनी तिथून खूप बाटल्या फेकणं वगैरे सगळं चालू आहे आणि शेठ घुसले तिकडे, त्या रस्त्याच्या तिथे आत कोणी घुसत नव्हतं, पोलीस जाऊ शकत नव्हते, तिथे हा एकटा डायरेक्ट घुसला आणि डायरेक्ट मस्जिदीत गेला. आता तिथे आत काय चाललंय काहीच कळत नव्हतं. त्यांनी मला फोन केला, मी म्हणलं आता काय खरं नाही, काय तिथून काय हा सही सलामत बाहेर येत नाही. तर थोड्या वेळाने त्याचा मला फोन आला की काही नाही शेठ बाहेर आले, सगळ्यांना घेऊन जे ते आपापल्या घरी गेले. म्हणजे इतकं प्रेम होतं त्या माणसाविषयी. त्यातला एका मला आत्ता मध्ये मोमीनपिरात भेटले होते, त्यांनी सांगितलं की वहिनी, जो माणूस माझ्यासाठी धर्म न बघता रात्रभर डॉक्टर आणून माझ्याबरोबर हॉस्पिटलला उभा राहिला, त्या माणसाविषयी आमच्या मनात प्रेम आणि प्रेमच असणार. त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये कुठली पक्ष, जात, धर्म कधीही आड न येऊन देता काम करणाऱ्या दोनच गोष्टी आजच्या तरुण मुलं पण आहेत, मी त्यांना सांगेन, त्यांनी दोन गोष्टी लाईफमध्ये मला नेहमी सांगितल्या की राजकारणामध्ये काम करताना तुमची ताकद निर्माण केली पाहिजे. नेत्याच्या ताकदीवर तुमचं राजकारण कधीच होत नाही. तुमची स्वतःची ताकद निर्माण करा तर राजकारणातल्या नेत्यांना तुमची गरज पडली पाहिजे, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, राजकारणात असताना जी त्यांनी मला शिकवली त्यावेळेस त्यांचं राजकारण बाजूला ठेवून की असं की कुठलीही गोष्ट एखाद्याला पाडायचं, एखाद्याला नुकसान करायचं, एखाद्याला आपल्या बाजूला एखाद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन वरती जायचं, हे करण्यासाठी जेवढी ताकद खर्च पडते तेवढी ताकद स्वतःवर स्वतःची रेघ वाढवण्यासाठी खर्च केली तर बाकीच्या रेघा आपोआपच छोट्या होऊन जातात. आणि म्हणून गारटकर साहेब की जे त्यांनी सांगितलं की एक कॉर्पोरेटर असताना आज सगळीकडे बावीस वर्षानंतर पण लोक प्रेम का देतात, त्याचं मूळ कारण हे आहे की कधीच कोणाविषयी आकस ठेवून कुठल्या गोष्टी कधीच केल्या नाहीत. आज गारटकरांकडे मी आले आणि खूप सारी खाती आहेत, म्हणजे जे कुठेही गेले, कुठल्याही शहरात गेले तर नगरविकास असल्यामुळं महानगरपालिका, नगरपालिकाचे लोक येतात, ट्रान्सपोर्ट असल्यामुळे आमच्याकडचं एस टी स्टँड बघायला या, मेडिकल एज्युकेशन असल्यामुळे हॉस्पिटल बघा, हे सगळी असल्यामुळे त्या त्या तिथे गेलं तर हे सगळं बघायला लागतं आणि लोक खूप अपेक्षेने येतात. खूप कामं मामा आपण खरंच कर करू शकतो का नाही अशी कधी कधी मला शंका येते. मी जेव्हा नवीन राजकारणामध्ये आले आणि आज पण राजकारणाचा एक मात्र फंडा ठेवला, हे सगळे लोक मला म्हणायचे की election मध्ये अहो वहिनी आश्वासन द्या, पण मी नाही आश्वासन देणार, मी काम करेन तेव्हा करेल, मी कुठलंही आश्वासन देणार नाही. मी कधीही इतक्या वर्षामध्ये कुणालाही कुठलंही आश्वासन दिलं नाही. लोकांनी मला काम सांगितलं, मी त्याला सांगितलं काम होणार नाही होणार, होणार असेल तर इतका वेळ लागेल. ते सगळे मला म्हणायचे की राजकारणात असं बोलून चालत नाही, पण असंच राजकारण करून सुद्धा मी इथपर्यंत आले. दर दर election ला हे मला येऊन सांगतात, बघा खूप काळजी असते ह्यांना की हे असं हे असं बघा, ते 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 तसं करतायत, ते तसं करतायत, तुम्ही त्यांच्याविषयी काहीतरी बोला. म्हणा नाही मी नाही बोलणार. ठीक आहे ना, ते जेवढं माझ्याविषयी बोलतात तेवढी जाहिरात माझीच होती, ऍडव्हर्टाईज माझी होती, मी कशाला त्यांची ऍडव्हर्टाईज करू. त्यामुळे राजकारणामध्ये असंच राहून असंच काम केलेलं आहे. पुढे जेवढा पक्ष संधी देईल तेवढं काम करेल. आणि जी कामं आता लोकांनी सांगितली तर मी त्यांनाही सांगितलं, तिथेही सांगितलं की अजितदादा तुमचे पालकमंत्री, डावे उजवे हात तिथे बसलेले आहेत अजितदादांचे, आमचे गारटकर आणि मामा, हे दोघं कायम म्हणजे दादा दोघांचंही ऐकतात, म्हणजे मला माहिती आहे. त्यामुळे हे बसलेले आहेत तर यांच्या सहकार्यानेच यांच्या सहकार्यानेच इथले सगळे प्रश्न नक्की मार्गी लागतील हे मी तुम्हाला त्यांच्याच भरवशावर सांगते. आणि खरंच इतका सुंदर कार्यक्रम गारटकर तुम्ही केलात, मला खूप वेगळा, आपण खूप कार्यक्रम जातो, खूप बरं वाटतं. आणि गारटकरांनी आज कार्यक्रम घेणार हे कळल्यानंतर मला बारामतीचं म्हणले फोन आले, दौंडवरनं फोन आले, सोलापूरवरनं फोन आले की वहिनी आमच्याकडे पण कार्यक्रम घ्या. तर ही मला वाटतं ही योजना सत्कार करायची गारटकरांनी सगळ्यांना दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज सगळा मित्रपरिवार, सगळेजण तुम्ही इथे उपस्थित राहिला, खूप आमची सगळ्यांची लांब लचक लांबलेली भाषणं ऐकून घेतली, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.